हाय मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? शेंगा खायला या. कुणा कुणाला आवडत्या शेंगा? भाजलेल्या शेंगा हो का? लय मजा येते बरं का खायला. मला खूप आवडते का. कच्च्या नाहीत आवडत, भाजलेल्या आवडते का. कुणा कुणाला आवडते ते मला कमेंट मध्ये सांगा. ओ, आलात का तुम्ही?
हा, आलोय की आताच.
शेंगा खायच्यात का? ओ.
उजडू तरी द्या जट झालं ठोसायला लगेच.
काय तुम्ही एक सकाळ सकाळ माझ्या माग लागताय हो. सुकानं खाऊ तरी देत जा.
खा खा खा.
मग काय कुणाला घाबरते का? खाते याच. तुम्हाला खायच्यात का? बघू, माझ्याकडे असं बघू नका बघा. खायचे असले तर खा तुम्ही.
मला नको सकाळ सकाळ शेंगा.
स्वतः तर खाऊन बसतात ते. आणि मी खायला की लय राग येतो. मग सारखं म्हणते तर खायली, एवढं खायली, तेवढं खायली.
तब्येत होली मशीवानी जाड.
मी तुम्हाला तशीच बोलते का? जवा तवा जवा तवा माझ्या खाण्या बाबतीत असे बोलते तर सुखानं खाऊ सुद्धा देत नाही तर.
तुला कोण अडवायला लागले? खा किती खायचे ती, मला काय करायचंय?
खाणारच झाले, कुणाला काय भीते का मी?
अबा बाबा, आता ती केळी.
मग.
हा, मस्त आहे, मस्त आहे.
मला तर लय आवडते.
मस्त आहे की.
तुम्हाला खायचंय का?
नाही.
खायचं असलं तर खा बर का, उगा माझ्याकडे असं बघू नका.
खा मसाले किती खायचे ते, मला नको सांगू आता.
जरा खात बसा तुम्ही जरा. जवा तवा मला तशीच बोलते, सारखं बोलते तर काय सुखानं चार घास खाऊ सुद्धा देत नाही तर मला. सकाळपासून काम करायचं एवढं मोठं.
स्वतः तर खातात की बसून चांगलं.
ए, आरडू नको उगाच. कळतंय काय तुला?
सुखानं खाऊ तरी देतात का मला तुम्ही? सारखं माग कुरकुर कुरकुर लावून ठेवत्यात.
कोण तुझ्यावर ध्यान ठेवा इथं कुरकुर करायला?
सारखं बघतात तरी की खाता पिता सारखं. मी कसं तुम्हाला देते वाढ वाढू जेवायला.
होय का? कमी कमी खा जरा, नरड्यात अडकन घास.
अडकू द्या. तुम्ही गपचे बाहेर व्हा बरं, खाऊ द्या मला.